डिझायनर इंस्टाग्रामची कशी मदत घेऊ शकतो? तर इंस्टाग्रामवरती तुमचं एक पेज बनवा. काम कधी देणार आहे? ज्यावेळेस तुम्ही लोकांचे जर काम केलेलं असेल तर ते इथे दाखवा. कुठे? इंस्टाग्रामच्या तुमच्या पेजवरती. भविष्यात तुम्ही सक्सेसफुल बिझनेसमॅन आणि एक मोठा बिझनेस बनवू शकता डिझायनिंगमध्ये. एक फॉर्मॅट बनवून ठेवा, सिम्पल. कसला? तुम्हाला महिन्यातनं एक लीड आली, ती शीटमध्ये टाका. दोन महिन्यातनं दोन आल्या, त्या शीटमध्ये टाका. ती जी ती जी लीड आहे ही आयुष्यभर तुमच्यासाठी राहणार आहे ना. आता कॅप्शनमध्ये काय टाकायचं आहे? आता तुम्ही डिझायनर आहात आणि डिझायनर इंस्टाग्रामची कशी मदत घेऊ शकतो, संपूर्ण व्हिडिओमध्ये सांगणार आहे की तुम्ही एक जर डिझायनर असाल तर तुम्हाला पोस्टिंग कसं केलं पाहिजे किंवा तुम्ही इंस्टाग्रामची मदत घेऊन तुमचा बिझनेस कसा वाढवू शकता. सिम्पल स्टेप आहेत, फक्त त्या लोक इम्प्लिमेंट करत नाही, कन्सिस्टन्सी ठेवत नाहीत, त्याच्यामुळे लोक मागे राहतात. पण तसं तुम्ही करू नका. आजच मी ज्या गोष्टी सांगतोय त्याची सुरुवात करा. काय करायचं आहे, जर तुम्ही डिझायनर असाल, डिझायनिंग बनवता, आपल्या pk100 YouTube चॅनलवर तुम्ही फोटोशॉप, इलस्ट्रेटर हे दोन सॉफ्टवेअर शिकला, तर आता तुमची नेक्स्ट स्टेप काय असेल, तर इंस्टाग्रामवरती तुमचं एक पेज बनवा. ठीक आहे. आता या पेजवरती तुम्ही काय टाकणार आहात, जे तुम्ही ॲज अ डिझायनर क्रिएटिव्ह बनवता. ठीक आहे. आता इथे तुम्ही काय करा, एक प्रत्येक डिझायनर जो आहे तर तो ती एक चूक करतो. इथे काय करतात त्या पेजवरती ते की सर्व्हिसेस टाकतात. ठीक आहे, आम्ही सोशल मीडिया करू, आम्ही क्रिएटिव्ह बनवून देऊ किंवा व्हिडिओज बनवून देऊ किंवा असे काही वॉटेवर ज्या काही सर्व्हिसेस डिझायनर देतो, तर ते क्रिएटिव्ह तुम्ही टाकत बसू नका. कारण की कोणालाही माहिती आहे, जर एका डिझायनरचं पेज जे आहे तर ते सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतो ना, त्याच्यामध्ये डिजिटल मार्केटिंग एजन्सीज क्रिएटिव्ह झाले. ठीक आहे, त्याच्यानंतर branding आलं. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्ही व्हिडिओ जर बनवत असाल तर व्हिडिओ आले, त्याच्यानंतर यू I आलं, त्याच्यानंतर तुम्ही सो डिजिटल मार्केटिंग एजन्सी चालू करू शकता. म्हणजे जर डिजिटल मार्केटिंग मार्केटिंग ठीक आहे, शॉर्टमध्येच लिहितो म्हणजे समजून घ्या. ठीक आहे, आता ह्या ज्या गोष्टी आहेत, जर तुम्ही फक्त क्रिएटिव्ह देत असाल तर तिथे फक्त तुमच्या पेजवरती ॲज अ डिझायनर म्हणून फक्त तुमच्या क्लायंटचे क्रिएटिव्ह असले पाहिजे. कोणाचे? क्लायंट्सचे, जे की तुम्ही फक्त क्लायंट टेस्टिमोनियल म्हणून वापरू शकता. जे ॲक्च्युअल जो ऑडियन्स आहे तुमच्या पेजवरती जे लोक येणार आहेत त्यांना समजेल की याचं काम कसं आहे. त्याच्यामुळे तुम्ही ज्या ब्रँडसाठी काम केलंय ना, तर त्या ब्रँडसाठी काम केलंय तर तोच ब्रँडची क्रिएटिव्ह तुम्ही त्या पेजवरती टाका. ज्या क्लायंटसाठी काम केलेलं आहे ते टाका. उगाचच आम्ही ही सर्व्हिस देतो, आम्ही ती सर्व्हिस देतो असं करू नका. कारण सगळ्यांनाच माहिती आहे आपण तीच सर्व्हिस देतो, बरोबर ना? तर जे काही क्लायंटचे क्रिएटिव्ह आहेत ते टाका. त्याच्यानंतर तुम्ही branding जे काही प्रोडक्ट branding केलेले असेल ते टेस्टिमोनियल्स म्हणून वापरू शकता. आणि लोकांना बाकीच्यांचं काम बघून तुम्हाला काम देणार आहे, तर सर्व्हिसेसचं पोस्टर बघून तुम्हाला काम कोणीच देणार नाही. काम कधी देणार आहेत? ज्यावेळेस तुम्ही लोकांचे जर काम केलेलं असेल तर ते इथे दाखवा. कुठे? इंस्टाग्रामच्या तुमच्या पेजवरती. त्याच्यानंतर व्हिडिओचं जे काही आहे तर ते व्हिडिओज तुम्ही जे बनवलेले आहेत ते टाका. युवा इवेक्सही सेम, डिजिटल मार्केटिंगचा जो क्लायंट सोशल मीडिया जे करता तुम्ही, ठीक आहे, तर त्या सोशल मीडिया जे काही क्लायंटसाठी केले त्या क्लायंटचे टेस्टिमोनियल्स, लोगोज, जे काही सोशल मीडियाचे पेजेस जे बनवले असतील त्याचा एक शॉर्ट व्हिडिओ बनवून टाका, बरोबर. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या डिझायनरला मॅटर करतात, पण आता त्या इम्प्लिमेंट कशा करायच्या, बरोबर. आता इथे तुम्ही काय करू शकता, एक फॉर्मॅट बनवून ठेवा सिम्पल. कसला? वरच्या साईडला तुमचं क्रिएटिव्ह असेल, या कोपऱ्यात तुमचा इन्फॉर्मेशन असेल जे काही तुम्ही खाली क्रिएटिव्हच्या खाली जे आपण फुटर वापरतो, आणि इथे क्लायंटचा लोगो असेल, बरोबर. म्हणजे हे काम जे आहे तर हे या क्लायंटचं आहे, जे केलंय कोणी, मी केलंय, म्हणजे तुम्ही केलेलं आहे. तर हा फॉर्मॅट तुमचा फिक्स ठेवा, जेणेकरून लोकांनाही समजेल की तुमचं या क्वालिटीचं काम आहे. लोक कोणाशी कॉन्टॅक्ट करतील, तुमच्यासोबत कॉन्टॅक्ट करतील. आता सेकंड थिंग सेम, दुसरी गोष्ट काय आहे की ज्या क्रिए क्लायंटसाठी क्रिएटिव्ह बनवलेलं आहे, ठीक आहे, त्या क्लायंटला व्हिडिओ तुम्ही बनवायला सांगा. दोन मिनिटाचा किंवा दहा सेकंदाचा जरी दिला त्याने तरी त्याचा तुम्ही तो व्हिडिओ पोस्ट करताना तुम्ही पोस्ट करून टाका इंस्टाग्रामच्या पेजवरती, ठीक आहे. फक्त याच्यामध्ये तुम्ही वीकली एका वीकमध्ये कमीत कमी दोन तरी सॅम्पल पोस्ट करा. किती म्हणतो मी, फक्त दोन. लोक तर एक एक दोन दोन रोजचे करतात, पण तुम्ही आठवड्यातनं एक करा, दोन करा सॉरी. हे फक्त कन्सिस्टन्सी मेंटेन करा, ठीक आहे. क्लायंटचं जे काही काम आहे तुमचं ते तुमच्या पेजवरती टाका. त्याच्यानंतर तुमच्याकडे ज्या लीड्स येतील त्याला एका शीटमध्ये, एक्सेल शीटमध्ये मेन्शन करून ठेवा, ठीक आहे. ते का मेन्शन करायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही इंस्टाग्रामला मेटाचं कॅम्पेन, म्हणजे हे आता जास्त होईल तुमच्यासाठी, पण जे मेटाचं कॅम्पेन करता तुम्ही तर तुमच्या इंटरेस्टनुसारही तुम्ही कॅम्पेन करू शकता. त्याच्यासाठी आपल्याला ती शीट एक बनवून ठेवायची. हे बघा, तुमच्याकडे तुम्ही जर आज सुरुवात केली तर तुम्हाला याचा फायदा वर्षा दोन वर्षांनी होईल. मी काय म्हणत नाही की लगेच तुम्ही आज केलं की लगेच उद्या तुम्हाला फायदा होईल, नाही.
तुम्हाला महिन्यातनं एक लीड आली ती शीटमध्ये टाका, दोन महिन्यांना दोन आल्या त्या शीटमध्ये टाका. ती जी ती जी लीड आहे ही आयुष्यभर तुमच्यासाठी राहणार आहे ना, बरोबर. तर ती एक शीट आत्तापासूनच मेंटेन करा. ठीक आहे. आता हे पेज वगैरे हे बनवून झालंय, शीट बनवली आहे, आता हे फक्त तुम्हाला पोस्टिंग रेग्युलरली करायचं आहे. आता ते पोस्टिंग करताना तुम्हाला काय गोष्ट लक्षात ठेवायच्या, पोस्टिंग करताना कॅप्शन. आता कॅप्शनमध्ये काय टाकायचंय, ही पोस्ट आहे, खाली कॅप्शनमध्ये काय लिहायचंय, पहिली तुमच्या क्लायंट कोणासाठी काम केलंय, एज्युकेशन पोर्टलमध्ये आहे का रिअल इस्टेटमध्ये आहे, त्याचा एक कीवर्ड वापरा. ठीक आहे. रिअल इस्टेट असेल तर रिअल इस्टेट रिलेटेड, एज्युकेशन असेल तर फक्त एक्झाम्पल देतोय. त्याच्यानंतर इथे तुमची पर्सनल इन्फॉर्मेशन म्हणजे तुमच्या इन्स्टाची I D, बरोबर, त्याच्यानंतर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर, एवढंच, बाकी काही गरज नाही. किंवा तुमचा मेल I D तुम्ही ॲड करा. तर त्याच्या खाली फक्त पाच हॅशटॅग, हॅशटॅग्स इथे पाच तुमचे हॅशटॅग वापरायचे पाच, आणि पोस्ट डन करून टाकायची. एवढीच सिंपल process आहे. प्रत्येक डिझायनरने एक इंस्टाग्रामचं पेज बनवाना, असं पोस्टिंग जी आहे तर ते आठवड्यातनं दोन टाका. ठीक आहे. जर तुम्ही टाकणार असाल आणि तुमच्या पेजचं जे काही नाव असेल ते खाली कमेंट करा, म्हणजे बाकीच्यांनाही त्याचा फायदा होईल आणि तुम्हालाही ऑडियन्स जो आहे तर तो मिळेल. जर तुम्ही हे चॅलेंज ॲक्सेप्ट केलं आणि खाली जर कमेंट टाकली तर मी स्वतः तुमच्या इंस्टाग्रामचं जे आहे तर ते मी लाईव्ह करेल किंवा प्रमोशन करेल. नेक्स्ट व्हिडिओ तुमच्या इंस्टाग्राम पेजवरती असेल किंवा मी त्याच्यामध्ये अजून काही चुका असतील तर मी त्या इम्प्रूव्हमेंट ज्या कराव्या लागतील तुम्हाला तर त्या मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सेकंड नेक्स्ट व्हिडिओ तुमच्या इंस्टाग्राम पेजचा असेल. स्वतः बिझनेस करायचा सुरुवात करा. भले तुम्ही जॉब करत असाल, मीही जॉबच करतो पण साईड बाय साईड हेही करतोय. तर तुम्ही जर जॉब करत असाल साईड बाय साईड हेही चालू करा मित्रांनो, कारण की जॉबवाले आपल्याला आयुष्यभर नाही सांभाळू शकत किंवा आयुष्यभर जॉब नाही करू शकत. एक वयानंतर तुम्हाला जॉब सोडून द्यावा लागतो. त्याच्यासाठी तुम्हाला जर पॅशन असेल डिझायनिंगमध्ये, याची आवड निर्माण करा. इंस्टाग्रामवरती पेज बनवा, नवीन नवीन कॉन्टेंट क्रिएट करा, क्रिएटिव्स बनवा, नवीन नवीन आयडियाज जनरेट करा आणि त्या पोस्ट करा. भविष्यात तुम्ही सक्सेसफुल बिझनेसमॅन आणि एक मोठा बिझनेस बनवू शकता डिझायनिंगमध्ये. आई मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाता जाता तेवढं बेल आयकॉन दाबा. आणि दुसरी गोष्ट काय करायची आहे, तुम्ही जे पेज चालू करताय त्या पेजची कमेंट एक करा की मी हे पेज चालू करतोय आणि मी आजपासूनच त्याच्यावरती ॲक्शन घ्यायला, म्हणजे मी आजपासूनच त्याच्यावरती पोस्टिंग करणार आहे. जर तुम्ही हे चॅलेंज ॲक्सेप्ट करत असाल तर मीही तुम्हाला एक कमिट करतो की नेक्स्ट काही दिवसांनी, बरं का, लगेच तुम्ही म्हणाल की आज मी पोस्ट चालू केलं मला लगेच माझा व्हिडिओ दाखवा किंवा मला इथे दाखवा, असं नाही. तुम्ही एक महिना मी बघणार आहे कन्सिस्टन्सी कोण पोस्ट करते, रोज किंवा वीकली दोन पोस्ट कोण करत आहे त्याच्यावरती नेक्स्ट व्हिडिओ जो आहे तो मी त्याचं प्रमोशन फ्रीमध्ये करेल. ठीक आहे. आहे मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि ते तर झालं ना राव, लाईक करा, सबस्क्राईब करा, स- जे काय करायचं ते करा. फक्त तुम्ही इंस्टाग्रामचं पेज चालू करा. Thank you so much guys, thanks for watching.